THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराडला कृष्णामाईची यात्रा ऐन रंगात आली आणि कराड नगरपरिषदेच्या कर्तबगारीने हद्दच केली. लोकजीवन समृद्ध करणाऱ्या नद्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नद्यांच्या तीरावर मोठ्या श्रद्धाभक्तीने व कृतज्ञतेच्या भावनेने यात्रा संपन्न होत असतात आणि अशा यात्रांमध्ये भाविक मोठी उदात्त भावना घेऊन सहभागी होतात. कृतज्ञतेचा हाच उदात्त हेतू जपत कराडमध्ये देखील श्रावण आणि चैत्र या महिन्यांमध्ये नदीकाठी दोन यात्रा भरतात. कराड शहराला कोयना व कृष्णा या दोन नद्यांचा अमृत स्पर्श लाभलेला आहे. बारमाही वाहणाऱ्या दोन नद्यांचा सहवास लाभलेलं कराड कदाचित एकमेव शहर असावं. या दोन नद्यांचा अद्वितीय असा प्रीतिसंगम कराडला झाल्याने अध्यात्म क्षेत्रात कराडला आगळेवेगळे स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिन्यामध्ये यात्रा भरतेच, मात्र श्रावण महिन्यातील यात्रेपेक्षा चैत्र महिन्यातील कृष्णामाई यात्रेचा मोठा उत्साह पाहायला मिळतो. आजही यात्रेकरूंच्या उत्साहाला उधाण आले होते. माता भगिनी कृष्णामाईची पूजा, ओटी वगैरे धार्मिक कार्यात मग्न होत्या. दर्शनासाठी भक्तांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. यात्रेतील दुकानांमध्ये ग्राहकांची रेलचेल पाहायला मिळाली होती. बाळगोपाळ यात्रेचा आनंद लुटत होते. अनेकजण याच परिसरात असलेल्या प्रीतिसंगम बागेत कृष्णा नदीकाठचे आल्हाददायक वातावरण अनुभवत होते. अशातच प्रीतिसंगम बागेतील लाईट अचानक बंद करण्यात आल्या. शिट्टी मारून यात्रेकरूंना बाग सोडण्याचे फरमान कराड नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्याने सोडले आणि यात्रेकरूंचा, पर्यायाने कराडकरांचा हिरमोड झाला. ग्रामीण भागातील यात्राही रात्री उशिरापर्यंत गजबजलेल्या असतात. तो एक समाजभावनेचा आविष्कार लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी ग्रामपंचायत यात्रेला पूरक असे धोरण राबवत असतात किंवा त्या भूमिका घेत असतात. कराडमध्ये मात्र आज विपरीतच पाहायला मिळाले. यात्रेच्या वेळी जादाची प्रकाश योजना तर दूरच, चक्क रात्री 9:45लाच कराड नगरपरिषदेच्या कर्तव्य कठोरतेचा काळोख पसरला आणि कराड नगरपरिषद हे लोकभावनापासून दूर गेलेलं प्रशासन आहे असाच अनुभव कराडकरांना आला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबळेसह Amol Takle, the news line, Karad.
THE NEWS LINE, अचूक वेधक.